धुळ्यात गणेश विसर्जनादरम्यान दुर्दैवी घटना, ट्र ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटल्याने तीन बालकांना चिरडले. धुळे शहरानजीक असलेल्या चितोड गावात गणेश विसर्जन मिरवणुकीत आज दुपारी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. मिरवणुकीतील ट्रॅक्टरवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालकांचा मृत्यू झालाय, तर सहा जण जखमी आहेत. जखमींना तात्काळ हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. अनंत चतुर्दशीनिमित्त आज शहरासह परिसरात सकाळपासून ढोल ताशे, पारंपरिक वाद्याच्या गजरात, डीजेच्या दणदणाटात गणेश विसर्जन मिरवणुका सुरू झाल्या आहेत. शहरालगत असलेल्या चितोड गावात देखील दुपारी एकलव्य गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती. यावेळी मिरवणुकीत सहभागी असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचे अचानक नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर थेट समोर असलेल्या भाविकांच्या अंगावर गेला. त्यात बालकांसह नऊ ते दहा जण जखमी झाले. ग्रामस्थांनी धाव घेत जखमींना धुळे येथील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान या अपघातातील परी शांताराम बागुल वय तेरा, शेरा बापू सोनवणे वय सहा आणि लड्डू पावरा वय तीन या तीन बालकांचा मृत्यू झाला. तर गायत्री पवार वय पंचवीस, विद्या भगवान जाधव वय सत्तावीस, अजय रमेश सोमवंशी वय तेवीस, उज्ज्वला चंदे मालचे वय तेवीस, ललिता पिंटू मोरे वय सोळा, रिया दुर्गेश सोनवणे वय सतरा या जखमींवर उपचार सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, धुळे.